बाथरूम आहे पण तिथं व्यवस्था नाही.
काय अडचण येते?
तिथं पाणी नाही, काही नाही.
तिथं तुम्हाला लघवीला जायची वगैरे सोय आहे का?
ते लोक असतं तिथं, आम्ही जाताय पण नाही तिथं कधी.
इथं वॉशरूमची वगैरे व्यवस्था आहे का?
हा, इथं आहे, जवळच आहे.
म्हणजे चालू असतं का?
नाही, बंद राहते.
मग तुम्ही यूज काय करता?
आता तर आम्ही बस स्टँडवरच जातो.
आता इथे तुम्हाला म्हणजे लघवीला वगैरे कुठे जायचं म्हणलं तर सोय आहे का?
नाही, गाडीच्या पलीकडे जावं लागतं. बाथरूम आहे पण तिथं व्यवस्था नाही.
काय अडचण येते?
तिथं पाणी नाही, काही नाही.
मग तुम्ही मागणी नाही केली कधी की इथे आम्हाला व्यवस्था करा, आम्ही एकच दिवस बसतो?
फक्त पावतीपुरतीच मागणी आहे त्यांची, दुसरं काही नाही सांगत ते.
दुसऱ्या सुविधा काय नाही देत?
काहीच नाही. थोडं एक घमीला भरून घेऊन आले तर 30 रुपये पावती द्या, आणि जागा तर द्यायचं पत्ते नाही.
म्हणजे आणि जर म्हणजे काही अडचण असो किंवा काही असो तरी आपण उघड्यावरतीच जायचं.
उघड्यावरच जायचं, मग काय करायचं? तिथं पलीकडे जावं लागतं, गाडीच्या पलीकडे बसायला. पाणी वगैरे तिथं काहीच नाही, सगळी घाण आहे. कसं जायचं तिथं?
एकदा तरी तुम्ही ह्या नगरपालिकेच्या लोकांना बोलायला पाहिजे ना की आम्हाला सुविधा करून द्या बाबा.
काय बोलायचं त्यांच्या बरोबर?
नाही ऐकून घेत.
काय बोलायचं त्यांच्या बरोबर? ते जर केलेलं आहे बाथरूम एवढंच विषय, पाणी आहे का नाही हे काही नाही, काही नाही. तिथं घाण किती ती जाऊन पहा ना. तुम्ही लेडीज आहे, तुम्हाला काय सांगायला हरकत नाही.
आपल्यासाठी योजना येत आहेत या सगळ्या गोष्टी, पण आज दिवसाची ही अगदी साधी गरज आहे की एखाद्या ठिकाणी वॉशरूम चांगला असेल पाहिजे. कसं वाटतं या सगळ्या गोष्टींवरती?
मस्त वाईट वाटतं, पण करणार काय?
महिला सुरक्षित आहेत असं वाटतं का ताई तुम्हाला?
नाही ना वाटत.
मग लाडकी बहीण कामाची आहे की सुरक्षा पाहिजे महिलांना?
सुरक्षाही पाहिजे, लाडकी बहीण बी पाहिजे, पण आता काय आहे, दोन्ही पण पाहिजे, पण ते सांभाळा तर पाहिजे ना, असं आहे ना.
कसं आहे वातावरण सध्या राजकारणाचं पाथर्डी शेवगावमध्ये?
तसं काय सांगता नाही येणार. मी शेतीतली बाई आहे, आपल्या तिकडे कामामध्येच आमचा दिवस जातो, त्याच्यामुळे काय सध्या
पण मतदान करायला जाता का?
मतदान करायला जावंच लागतं ना, मतदान आहे ते हक्काचं.
तर तुम्हाला लघवीला जायची वगैरे सोय आहे का?
ते लोक असतं तिथं, आम्ही जाताय पण नाही तिथं कधी.
कधीच नाही. जसं सुरू झालं तसं कधीच नाही.
नाही.
आणि पावती बिवती फाडता म्हणता तुम्ही,
हा, 30 रुपये.
आणि काय मागणी केली तुम्हाला तिकडे तर आम्हाला काही सुविधा द्या किंवा बसायला जागा बिगा द्या?
आम्ही म्हणलो नाही तसं काहीच.
नाही का? आता राजकारणाचं चाललंय, काय वाटतंय आमदार कोण होईल इकडं?
आता आम्हाला काय सांगताय बाई ताई ते.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
माझं नावच नाही गेलं, दोनदा गेलं ते फेल गेलं.
का बरं? वय किती तुमचं?
आता वय मस्त असन 50.
लाडकी बहीण यायला पाहिजे होती तुम्हाला.
ते म्हणले नावात नाही बसलं.
सरकारच्या काय काहीच लाडक्या बहिणी आहेत का? सगळ्यांना येतं?
हा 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 दोनदा केलं पण ते मागं आलं.
कसं वाटतंय शेताला भाव बिव आहे का धान्याला, त्याला पिकाला?
काय भाव आहे आम्हाला काय आता?
सरकारवर खुश आहेत का नाही का? काय मागणी आहे, सरकार बदलायला पाहिजे?
आता आम्हाला काय नाही सांगतात बाई ताई मला तसं.
पण आता मतदान करणार का नाही तुम्ही?
करू ना मतदान.
कोणाला करणार? काय अंदाज आहे आता तुमच्याकडे? राजा आहेत, घुले आहेत, ढाकणे आहेत, कोणाची हवा जास्त आहे? मतदान आहेत म्हणून विचारते.
माझं मतदानाचं कार्ड ना वडिलाच्या नावाने आहे आणि आधार कार्ड मालकाच्या, त्याच्यामुळे मागच्या वेळेस गेले माझं मतदानच नाही झालं.
काय अडचणी आहेत इथल्या आणि काय वाटतंय तुम्हाला, काय मागणी आहे?
इथं तर काय अडचण नाही आहे ते.
इथं वॉशरूमची वगैरे व्यवस्था आहे का?
हा, इथं आहे, जवळच आहे.
म्हणजे चालू असतं का?
नाही, बंद राहते.
मग तुम्ही यूज काय करता?
आता तर आम्ही बस स्टँडवरच जातो.
एवढ्या लांब जावं लागतं?
हो.
आता राजकारणामध्ये कोणाची चर्चा जास्त वाटते तुम्हाला?
आता इकडे ते मी तर इथलं नाही आहे, मी श्रीरामपूरचं आहे, इथं बाजारला येतो फक्त.
श्रीरामपूरला कसं वातावरण आहे?
तिकडं काँग्रेसचंच आहे जास्त करून. हो.
आता इथं तुम्ही नेहमी येता, पण तरी तुम्हाला काय वाटतं, पाथर्डी सुधारलंय, नाही सुधारलंय?
पहिल्यापेक्षा बरं आहे थोडं.
इथलं जे वॉशरूम आहे ते वापरता का?
हे वॉशरूम आहे ना इथलं, हे वॉशरूम एकदम गव्हर्नमेंटने चांगलं बनवलं, पण गव्हर्नमेंटने जे ठेकेदाराला दिलंय ना तो ठेकेदार व्यवस्थित नाही.
काय अडचणी काय येतात?
त्याला पाण्याची अडचण आहे आणि इथली नगरपालिका आहे ना त्याला पाण्याचा व्यवस्थित पुरवठा करीत नाही आणि त्याच्यामुळे त्याला ते परवडत नाही, त्याच्यामुळे तो चालवत नाही.
गल्लीमध्ये आम्हाला समजा आता स्वच्छता पाहिजे, स्वच्छता पण नाही आहे. मला सांगतो आता लेडीज वगैरे टॉयलेट वगैरे पाहिजे एक मोहल्ल्यामध्ये, जसं काय गल्लीमध्ये प्रत्येक असते तसं टॉयलेट नाही, काही नाही, स्वच्छता तर काही नाही.
इथं बाजारपेठेला टॉयलेट आहे, ते वापरता का?
कुठं आहे? इथं कुठंच नाही आहे.
पलीकडचे टॉयलेट आहे ते वापरता?
नाही नाही, तिकडे सगळे कुत्रेच राहते तिकडं, स्वच्छता नाही, काहीच नाही, काहीच नाही.